देशाच्या अनेक राज्यांमध्ये हरितालिकेचे व्रत मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जाते. भाद्रपद शुक्ल तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी साजरे केले जाईल. हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली किंवा ऐकली जाते. तर ज्यांना पूजेला जाणं जमत नाही त्यांनी जरूर वाचा हरतालिकेची कथा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका व्रताच्या दिवशी आपण कोणकोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे, कोणत्या चुका करणं टाळलं पाहिजे, तरच आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळेल याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा हर हर महादेव. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. भाद्रपद महिन्यातलं हे सगळ्यात पहिलं व्रत किंवा पहिला सण असं आपण म्हणू शकतो. या दिवशी महिला महादेव आणि पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्याची प्रार्थना करतात. सवाष्णींसह विवाहयोग्य मुली योग्य जोडीदार आपल्याला मिळावा यासाठी हे व्रत अतिशय भक्तिभावाने करत असतात. म्हणूनच याचे काही खास नियम आम्ही आपल्याला सांगत आहोत, ते व्रत करणाऱ्यांनी जाणून घेणे आवश्यक आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत साजरे केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा करून आपल्या जोडीदाराच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. गणेश चतुर्थीचा आदला दिवस हा हरतालिकेचा असतो आणि यंदा आपल्याला मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025ला हरतालिकेचे व्रत करायचे आहे. हरितालिकेच्या तिथीला विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, तसेच अविवाहित मुली आपल्याला मनपसंत जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात. हरतालिकेचे व्रत हे सर्व व्रतांपैकी कठीण व्रत मानले जाते. हे व्रत करताना अनेक गोष्टी पाळाव्या लागतात, कारण अनेक वेळा स्त्रिया जाणून बुजून या चुका करतात आणि त्यांचे व्रत यशस्वी होत नाही. व्रत कितीही कठीण असो त्यामध्ये आत्मसंयम ठेवणे फार आवश्यक आहे. हरतालिकेचं व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी क्रोध आणि रागापासून दूर राहावे, आपल्या भावनांवर संयम ठेवावा. जाणून घ्या या व्रताच्या दिवशी महिलांनी कोणत्या चुका टाळल्या पाहिजे. पहिला नियम म्हणजे स्वतःवर संयम ठेवा. तर हरतालिकेचं व्रत हे पूर्ण सात्विक आणि आध्यात्मिक भावनेतून पूर्ण झालं पाहिजे. यासाठी तुमच्या मनात कितीही राग येत असला तरी स्वतःवर संयम ठेवून तुम्ही तुमचे व्रत यशस्वी करू शकता. म्हणून हरतालिकेचं व्रत असताना स्वतःवर पूर्ण संयम ठेवा. दुसरा नियम म्हणजे झोपणे निषिद्ध आहे. हरितालिकेचे उपवास देखील कठीण मानले जातात, कारण या दिवशी महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करत असतात किंवा बऱ्याच महिला दिवसभरात आपल्याला वेळ मिळेल तसा देखील तो वेळ पूजेमध्ये घालवत असतात. या व्रतामध्ये आपल्याला दिवसभर आणि रात्रभर उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी तो सोडायचा असतो. त्यामुळे उपवास करणाऱ्या महिलांनी दिवसा झोपू नये. रात्रीसुद्धा तुम्ही 12 वाजेपर्यंत जागरण केलं म्हणजे त्यामध्ये शिवलीला अमृत पारायण असेल किंवा भगवान शिवशंकर माता पार्वती यांची तुम्हाला जी सेवा करता येईल ती तुम्ही करू शकता.
बघा, हा जो उपवास आहे तो आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सोडायचा आहे. यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे वाईट शब्द बोलू नका. व्रताच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे असे म्हणतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अपशब्द तोंडातून बाहेर पडू नयेत. व्रतामध्ये लहान किंवा मोठ्यांना अपशब्द बोलू नयेत, तसेच मन दुखवणारे काहीसुद्धा बोलू नये. यानंतरचा पुढचा नियम म्हणजे दूध पिऊ नका. जर हरितालिकेचा उपवास तुम्ही करत असाल तर या उपवासामध्ये तुम्ही दुधाचे सेवन करू नये. पुराणात असे सांगितले आहे की या दिवशी दूध पिणारी स्त्री पुढील जन्मामध्ये सर्पयोनीत जन्म घेते. यानंतरचा पुढचा नियम म्हणजे पतीसोबत संयम ठेवा. अनेक वेळा स्त्रिया पतीच्या एखाद्या गोष्टीवरचे नियंत्रण गमावतात, पण उपवासाच्या दिवशी वाद टाळा आणि प्रत्येक छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील, जेणेकरून तुमचं व्रतसुद्धा पूर्ण होईल. दरम्यान या व्रताच्या वेळेस अनेक स्त्रिया जाणून बुजून चुका करतात आणि त्यांचे व्रत यशस्वी होत नाही. त्यामुळेच असं म्हटलेलं आहे की व्रत कितीही कठीण असो त्यामध्ये आत्मसंयम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आता मी तुम्हाला या व्रताची कथा सांगते. ऐकावी शिवभक्तांनो हरतालिकेची व्रतकथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतांमध्ये चांगलं व्रत कोणतं, ज्यामध्ये श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिकेचं व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली. इतक्यात नारदमुनी तिथे आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झालेली आहे, ती विष्णूला द्यावी, जो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवलेलं आहे, म्हणून मी इथे आलेलो आहे. यावर हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला आवडलीच नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती कर्ण नाही असा माझा निश्चय आहे. असे म्हणून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, याचा काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी शिवलिंग पार्वतीसह स्थापलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी कोणतीच इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्या व्रताचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू झालेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं आणि तुला ते घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी मला तुला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रताला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं व पुत्रशोक देखील होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तरांची हरतालिकेची कहाणी. पाचा उत्तरी देवाब्राह्मणांच्या दारी गाईचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचे व्रत करताना आपण कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे, कोणत्या चुका करणं टाळलं पाहिजे याबद्दलची माहिती दिली. यातले काही नियम धर्मशास्त्रानुसार सांगितलेले आहेत, ते आपल्याला ऐकताना थोडंसं विचित्र वाटतं, पण तरीही आपल्याला ज्याप्रमाणे शक्य होईल त्या पद्धतीने आपण हे व्रत करावं. त्यानुसारच जेवढे नियम पाळता येतील तेवढेच पाळावे. ज्या गोष्टी आपल्या हाताबाहेरच्या आहेत किंवा आपण ज्या गोष्टी पाळू शकत नाही मग त्यासाठी मनामध्ये भीती ठेवण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही किती भक्तिभावानं हे व्रत करतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला हरतालिका व्रताची जी कथा सांगितली ती सुद्धा तुम्ही मंगळवारी जरूर ऐका, कारण कोणतंही व्रत करत असताना त्याची व्रतकथा ऐकल्याशिवाय ते व्रत पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. यामागचं कारण असं आहे की व्रतकथा जेव्हा आपण वाचतो किंवा ऐकतो त्यामधून आपल्याला व्रताचा खरा पूजाविधी समजत असतो आणि त्या व्रतामुळं त्या व्रतामध्ये जी पात्र आपल्याला सांगितलेली असतात, कथा आपण जेव्हा वाचतो तर त्या कथेमध्ये जी पात्र आपल्याला सांगितलेली असतात तर त्यांना ते व्रत करून काय फायदा मिळाला हेही सांगितलेलं असतं. तर मग तुम्ही सुद्धा ही कथा आवर्जून ऐका. तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यातून तुम्ही ही कथा वाचू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी हार्दिक शुभेच्छा.